नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत विमा भरलाय तर ही माहिती आता आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे. तर विमा भरल्यानंतर जी विम्याची पावती असते ही पावती फार महत्त्वाची आहे आपल्या या विमा क्लेम करण्यासाठी. तर ही पावती म्हणजे तुमच्या विम्याचा पुरावाचा दस्तावेज असतो. याशिवाय क्लेम करताना हा कागद खूप महत्त्वाचा ठरतो. आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या शब्दात पाहणार आहोत की पीक विमा काढल्यानंतर पावती कशी बघायची आणि ती कशी डाउनलोड करायची आणि पीक विमा संदर्भात इतर आपलं जे स्टेटस आहे हे आपण कुठे बघू शकतो. तर आपण प्ले स्टोअरवर ती क्रॉप इन्शुरन्स हे ॲप डाउनलोड करून घ्यायचे. या प्रकारचे क्रॉप इन्शुरन्सचे हे ॲप आहे. हे ॲप आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड केल्यानंतर आपण इथे ओपन करून घ्यायचे. क्रॉप इन्शुरन्स ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला इथे गेस्ट फार्मर किंवा जर आपलं लॉग इन ऑलरेडी केलेलं असेल तर त्याद्वारे आपण लॉग इन करू शकतो. तर आपण नवीन असल्यामुळे त्यामध्ये काय करणार, आपण गेस्ट फार्मर आपण सिलेक्ट करू. आपल्याला आपली पावती कशी डाउनलोड करायची ते बघूया. तर गेस्ट फार्मरमध्ये इथे क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला आपला मोबाईल नंबर, जो आपण विमा भरतावेळी जो मोबाईल नंबर दिला होता तो नंबर इथे आपल्याला इथे प्रविष्ट करायचा आहे. आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्या फोनवरती एस एम एस येईल. तर तो जो एस एम एस आला त्याच्यामध्ये जे सहा अंकी ओ टी पी आहे तो ओ टी पी इथे प्रविष्ट करायचा. ओ टी पी इथे प्रविष्ट केल्यानंतर आपल्याला प्रोफाईल अशा प्रकारे ओपन होईल. तर अशा प्रकारे आपण होम पेजमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे आपले नाव दिसत आहे वगैरे आणि इथे प्रोफाईल वगैरे पूर्ण इथं दिसते. तर यामध्ये आपण हे प्रोफाईल पण आपण बघू शकतो. त्याच्यामध्ये माय पॉलिसी हे एक ऑप्शन आहे. माय पॉलिसीमध्ये जर गेल्यानंतर इथे आपलं राज्य निवडायचे. तर आपण इथे आपलं राज्य महाराष्ट्र असे निवडल्यानंतर आपल्याला त्याचं वर्ष निवडायचं आहे आणि सीझन निवडायचे आणि योजना निवडायची. एवढं निवडल्यानंतर आपण त्याला प्रोसीड हे इथे क्लिक करायचे. केल्यानंतर बघा आपण विमा काढला होता, आपण इथे विमा काढलेला आहे सोयाबीन या पिकाचा इथे विमा आपल्याला दिसत आहे, कधी काढला होता त्या ठिकाणी क्लिक करायचे. या ठिकाणी इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा या प्रकारची पॉलिसी जी डिटेल आहे आपली ती डिटेल ओपन होईल. यामध्ये आपण बघा इथे सोयाबीन एक एकर इथे दिसत आहे, तीनशे अठ्ठेचाळीस रुपये त्याचा प्रीमियम होता. तर आपल्याला सम इन्शुअर अमाऊंट तेवीस हजार दोनशे रुपये एवढी आहे. तर या प्रकारे आपण विमा कधी काढला तर अशी पावती आपल्याला इथे दिसत आहे. तिथे खाली सर्वात लास्टला इथं आपल्याला ऑप्शन दिसेल डाउनलोड रिसिप्ट. तर या ठिकाणी आपण इथे डाउनलोड रिसिप्ट या ठिकाणी क्लिक करायचे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला याची पी डी एफ स्वरूपात या प्रकारे ओपन होईल. म्हणजे हे बघा या प्रकारे आपल्याला इथं जी पावती आहे ही इथं ओपन झालेली आहे. तर ही आपण विमा काढल्याची पावती याच्यात पूर्ण डिटेल आहे आपली आणि हा पॉलिसी नंबर फार महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस विमा क्लेम, ज्यावेळेस विमा मंजूर होतो आणि समज आपल्याला जर विमा मिळाला नाही तर या पावतीच्या बेसवर आपण तिथे कन्फर्म सांगू शकतो की आपण विमा काढलेला आहे वगैरे. तर ही पावती आपण इथे जपून ठेवायची, जोपर्यंत आपल्याला विमा हप्ता मिळत नाही तोपर्यंत आपल्याजवळ असणं हे फार महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये सर्व डिटेल दिलेली आहे, पॉलिसीमध्ये आपण बघू शकता. तर अशा प्रकारे आपण या ॲपद्वारे पावती डाउनलोड करून घेऊ शकतो. तसेच या ॲपमध्ये विविध ऑप्शन्स आहेत, म्हणजे आपला क्लेम आपल्याला मिळाला का नाही आणि इतरही सुद्धा याच्यामध्ये पॉलिसी वगैरे आपण चेक करू शकतो. तर अशा प्रकारचे हे क्रॉप इन्शुरन्सचे ॲप आहे, हे आपण आपल्या मोबाईलवरती डाउनलोड करून घ्यावे. तर इथे आपण बघू शकता, आपण जर या ॲपच्या होम पेजमध्ये आल्यानंतर इथे बघा, इथे प्रोफाईल आहे. या प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर आपण इथे पासवर्ड जो आहे आपला हा इथे चेंज करू शकतो. परत याच्यामध्ये आपण आपले अकाउंट डिटेल्स, आपण अकाउंट जे कोणते ॲड केले तिथे अकाउंट इथे आपल्याला दिसतात. तर अशा प्रकारचे एक क्रॉप इन्शुरन्सचे ॲप आहे. तर याच्यामध्ये लँग्वेज, आपल्याला ज्या लँग्वेजमध्ये समजतं ती लँग्वेज, आपली जी लँग्वेज असेल त्या लँग्वेजसुद्धा आपण इथे चेंज करू शकतो. तर अशा प्रकारचे हे ॲप आहे. तर आपणही या प्रकारे माहिती आपण मिळवू शकता. धन्यवाद.